नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तळलेली कोलंबी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी आपली कोलंबी घेतलेली आहे स्वच्छ धुवून साफ करून, आणि कोलंबीचा जो मधला असा धागा असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, कोकमाचा आगळ, थोडासा रवा, थोडंसं तांदळाचं पीठ, हळद, आगरी कोळी मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपल्या कोलंबीला मीठ आणि आगळ एक पाच मिनटं लावून ठेवणार आहे. आता मी आहे ना कोलंबीतलं संपूर्ण पाणी काढून घेणार आहे सर्वप्रथम. यामध्ये टाकणार आहे आपलं चवीनुसार मीठ, कोकमाचा आगळ, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं असंच ठेवायचं आहे. आता एक पाच ते दहा मिनिटानंतर यामध्ये मी टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, हळद, आगरी कोळी मसाला, थोड थोडीशी कोथिंबीर. संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही कोलंबी आहे ना एक अर्धा तास अशीच मसाल्यामध्ये मुरत ठेवायची आहे. अर्धा तासानंतर आता मी आपली कोलंबी फ्राय करणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे थोडंसं तांदळाचं पीठ, थोडासा रवा, ह्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं मसाला आणि आपलं थोडंसं मीठ.
मिश्रण चांगलं एकजीव करून घेणार आहे. आता हे प्रत्येक कोलबीला लावून घ्यायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. असं कोलबीला लावून घ्यायचं आहे. कोलबी तेलात सोडायची आहे. अशा प्रकारे सर्व कोलब्यांना मी आपलं पीठ आणि रवा लावून कोलब्या तळून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या कोलब्या आहेत ना दोन्ही साईडने चांगल्या खरपूस तळून घेणार आहे. आता हे एका साईडने पलटून घ्यायचे आहे. तर दुसऱ्या साईडने पण आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायचे आहेत. एक दहा मिनिटानंतर आपल्या कोलबी दोन्ही साईडने चांगली शिजली आहे. हे पहा, तर मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपली तळलेली कोलबी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.